आपण पाहताय JB TV news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
विद्यार्थ्यांमध्ये वैज्ञानिक दृष्टिकोन रुजवण्यासाठी प्रयत्न करा, गटविकास अधिकारी नेतनवार यांचे प्रतिपादन. शिंदखेडा इथं विद्यार्थ्यांमध्ये वैज्ञानिक दृष्टिकोन निर्माण करून अंधश्रद्धांना थारा देणाऱ्या प्रवृत्तीपासून त्यांना परावृत्त करावे. अनेक विद्यार्थी व युवा वर्ग भोंदू बुवा बाबांच्या नादी लागून विवेक बुद्धी गमावतात, त्यांना रोखण्याची जबाबदारी शिक्षकांची आहे, असं प्रतिपादन शिंदखेडा येथील गटविकास अधिकारी रमेश नेतनवार यांनी केलंय. पंचायत समिती शिंदखेडा शिक्षण विभाग, महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समिती आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले सहकारी पतसंस्था आयोजित वैज्ञानिक जाणीव प्रकल्प शिबिराच्या पहिल्या दिवसाच्या समारोप सत्रात ते बोलत होते. आंतरराष्ट्रीय साक्षरता दिनानिमित्त आयोजित शिबिराचं उद्घाटन गट शिक्षण अधिकारी डी एस सोनवणे यांनी केले. यावेळी देवांच्या नावानं कोणी आर्थिक, शारीरिक, मानसिक शोषण करत असेल तर त्यांच्यापासून सावध राहण्याची सूचना त्यांनी केली. त्यानंतर मुख्याध्यापक प्रतिनिधी म्हणून M H S S junior कॉलेजचे प्राचार्य टी एन पाटील यांनी म्हटले की विज्ञाननिष्ठ समाज निर्मितीसाठी अशा शिबिरांची नितांत गरज आहे. पहिल्या दिवशी माध्यमिक शिक्षकांपैकी तालुक्यातील पंचावन्न महिला सहभागी झाल्या होत्या. पहिल्या सत्रात शिंदखेडा अंनिसचे कार्याध्यक्ष प्राध्यापक दीपक माळी यांनी वैज्ञानिक दृष्टिकोन या विषयावर मार्गदर्शन केले. त्यानंतर स्त्रिया आणि अंधश्रद्धा या विषयावर अंनिसचे राज्य कार्यवाह प्राध्यापक परेश शहा यांनी मार्गदर्शन केले. दुपारच्या सत्रात कार्यवाह राज्य कार्यवाह सुरेश बोरसे आणि शाखा सचिव भिका पाटील यांनी हातचलाकी आणि रसायने याचा वापर करून बुवाबाबी बाबा कशी फसवणूक करतात ते सप्रयोग दाखवले. या प्रयोगाचं स्पष्टीकरण करण्यात आले. सहभागी शिक्षकांनी गट चर्चा घडवून आणली. त्यासाठी प्राध्यापक संदीप गिरासे व प्राध्यापक अनिरुद्ध महानोर यांनी मार्गदर्शन केले. विद्यार्थ्यांमध्ये वैज्ञानिक दृष्टिकोनाच्या आधारे विवेकवादी नागरिक घडवण्याची हमी शिक्षकांनी दिली. दुसऱ्या दिवशी तालुक्यातील ऐंशी माध्यमिक शिक्षक सहभागी झाले. सदर कार्यक्रमाचं उद्घाटन नगरपंचायतीचे प्रशासक प्रमुख सचिन वाघ यांनी केले. या शिक्षकांना शिरपूर येथील डॉक्टर पी के साळुंखे यांनी मन मनाचे आजार या विषयावर मार्गदर्शन केले. याशिवाय वैज्ञानिक दृष्टिकोन, चमत्काराचे प्रयोग आणि गट चर्चा अशी सत्र झाली. समारोपाचा कार्यक्रमात सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक ढोके, उपनिरीक्षक वैभव देशमुख, पतसंस्थेचे संस्थापक प्राध्यापक सतीश पाटील हे कॉन्स्टेबल चेतन माळी उपस्थित होते. ढोके यांनी पोलीस सेवेत असताना शोषण करणारी प्रकरणं समोर आणून भोंदू बाबांच्या नादी लागू नये, ऋषीमुनी, संत, समाजसुधारक यांनी अंधश्रद्धा निर्मूलनाचं कार्य केलं असं प्रतिपादन केले. प्राध्यापक सतीश पाटील यांनी मार्गदर्शन केले. शिबिर संयोजनासाठी भिका पाटील, प्राध्यापक संदीप गिरासे, सुरेश बोरसे, प्राध्यापक परेश शहा, डॉक्टर पी के साळुंखे, प्राध्यापक ए एम महानोर, प्राध्यापक दीपक माळी, प्राध्यापक सतीश पाटील, जयपाल गिरासे, योगेश गिरासे तसेच पतसंस्थेच्या कर्मचाऱ्यांनी परिश्रम घेतले. मुख्य संपादक जतीन बोरसे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या J B T V news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.